नमस्कार, मी कविता. आज आपण संत्र्याच्या सालीपासून एक बायो एन्झाईम बनवणार आहोत. त्याला लिक्विड खत म्हटले तरी चालेल. खताचा मी माझ्या किचन गार्डनमध्ये नेहमीच वापर करते, म्हणून मला इतका छान रिझल्ट मिळतो. माझ्या बागेत कुठलेही केमिकल खताचा वापर करत नाही. बायो एन्झाईम एकदम फ्रीमध्येच बनते, त्याला आपल्याला कुठलाही खर्च लागत नाही. हे बायो एन्झाईम बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघून घेऊया. हे बायो एन्झाईम बनवण्यासाठी आपल्याला 100 ग्राम गूळ घ्यायचा आहे आणि 300 ग्राम संत्र्याच्या साली घ्यायच्या आहेत. नंतर एक प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे. बॉटल जेवढी मोठी असेल तेवढी चांगली असेल. बायोएन्झाईम मी माझ्या घरी नेहमीच बनवत असते. मी माझ्या घरच्या संत्र्याच्या साली एकही फेकत नाही. त्यांच्या अशा प्रकारे बायोएन्झाईम बनवून आपल्या गार्डनसाठी उपयोग करत असते. हे बायोएन्झाईमचे खूप फायदे आहेत. हे बायोएन्झाईम आपण आपल्या फुलझाडांना, फळझाडांना सर्वांना टाकू शकतो. फळझाडांना दिल्याने आपल्या फळांची चमक एकदम छान येते. हे बायोएन्झाईम माझे आधीचेच आहे. हे पूर्णपणे तयार झाले आहे आता. आपण बॉटलमध्ये पाणी भरून घेऊया. बॉटल थोडी आपण खालीच ठेवणार आहोत. तिच्यात भरपूर गॅस बनतो. गॅस निघण्यासाठी आपण बॉटल थोडी खाली ठेवणार आहोत. पाणी भरून घेतल्यानंतर आपण त्याच्यात गूळ विरघळून घेऊ. ही बॉटल आपण फक्त प्लास्टिकचीच घ्यायची आहे, काचेची बॉटल घेऊ नये. काचेची बॉटल फुटू शकते. आपण गूळ याच्यात थोडा थोडा टाकून घेऊया. गूळ टाकल्यानंतर आपण ही बॉटल थोडी हलवून घेऊया, त्याच्यात गूळ मिक्स होऊन जाईल. आपण संत्र्याच्या सालीचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे बारीक तुकडे आपण हातानेच करून घ्यायचे आहेत. नंतर हे संत्र्याचे सालीचे तुकडे आपण या बॉटलमध्ये टाकून घेऊया. वजनी प्रमाण तुम्हाला करता येत नसेल तर 3 भाग संत्र्याच्या साली आणि त्याच्यातला चौथा भाग म्हणजे गूळ असे प्रमाण घ्यायचे आहे. हे प्रमाण आपल्या बॉटलच्या बॉटलच्या साईजनुसार कमी जास्त करायचे आहे. ही बॉटल माझी 2 लिटरची आहे. तुम्ही 1 लिटरची बॉटल घेणार आहात तर याच्यातले साहित्य तुम्ही कमी करायचे. त्याच्यापेक्षा मोठी बॉटल तुम्ही घेणार असाल तर साहित्याचे प्रमाण वाढवायचे. ही बॉटल आपल्याला थोडी खालीच ठेवायची आहे, हे लक्षात असू द्यावे. याच्यात भरपूर प्रमाणात गॅस बनतो. संत्र्याच्या साली टाकून घेतल्यानंतर आपल्याला बाटलीचे झाकण लावून घ्यायचे आहे आणि बॉटल चांगली हलवून घ्यायची आहे. हे बायोएन्झाईममध्ये गॅस भरपूर बनतो, म्हणून आपल्याला दररोज याचा गॅस काढून घ्यायचा आहे. 10 दिवसापर्यंत रेग्युलर आपल्याला याचा गॅस काढायचा असतो. बाटलीचे झाकण असे थोडे ढिले करून आपल्याला याच्यातला गॅस काढून घ्यायचा आहे. हा गॅस आपण जर काढला नाही तर आपली बाटल फुटू शकते आणि आपले लिक्विड खत हे सांडू शकते. म्हणून आपल्याला 10 दिवसापर्यंत रेग्युलर याचे गॅस काढून घ्यायचा आहे. मी 2 दिवसाआधी ही लिक्विड खत बनवले होते, त्याच्यात बघा किती गॅस बनला आहे. हे लिक्विड खताचा 10 दिवसानंतर त्याच्यातला गॅस कमी होतो आणि आपण नंतर 3-4 दिवसांनी जरी त्याचा गॅस काढला तरी चालते. हे लिक्विड खत 1.5 महिन्याने तयार होते. 1.5 महिन्यानंतर आपण याला वापरू शकतो. हे लिक्विड खत या संत्र्याच्या साली सर्व खाली बसतात आणि ऑरेंज कलरचं पाणी हे वरती राहते, तेव्हा समजावे हे लिक्विड खत तयार झाले. याचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. ह्या लिक्विड खताच्या वापराने आपल्या कुंडीतील मातीतील मायक्रोन्यूट्रिएंटची संख्या वाढते. पुढे आपल्या माती ही भुसभुशीत होण्यास मदत होते. जर आपण आशास किरण गच्चीवरचे बागे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनही दाबून घ्या. नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लवकर मिळेल. बायोएन्झाईमचे प्रमाण 2 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 5 ml liquid खत वापरायचे आहे. हे आपण आपल्या प्रत्येक फुलझाडांना, फळझाडांना देऊ शकतो.
याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. आणि याचा दुसरा फायदा म्हणजे हे बायोएन्झाईम आपण आपले फरशी पुसण्यासाठीही वापरू शकतो. हे बायोएन्झाईममुळे कुठल्याही माशा आणि मच्छर आपल्या घरात येत नाही. वासही खूप छान येतो. तर तुम्हीही बनवा तुमच्या घरी असे बायोएन्झाईम आणि एकदम फ्रीमध्ये. जसे आपल्यालाही भरपूर जीवनसत्वांची आवश्यकता असते, तसेच आपल्या फुलझाडांनाही भरपूर जीवनसत्वांची आवश्यकता असते. म्हणून असे बायोएन्झाईम आपण टाकल्याने आपल्या फळझाडांची वाढ चांगली होते आणि त्यांना न्यूट्रिएंट मिळते. या बायोएन्झाईम बनवण्याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.